नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव. स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Consultancy. आपलं आपण काय दादा, ह्या व्हिडिओत आपण पाहणार आहे सगळ्यात मुख्य व महत्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तो म्हणजे काय, जे आपला पूर आलेला बऱ्याचशा ठिकाणी सा-, सांगली, सोलापूर बऱ्याच ठिकाणी बागेमध्ये पाणी साचलेलं, त्यावर आपण उपाय इलाज केला पाहिजे जेणेकरून आपल्या झाडाची जी मर आहे ती थांबवून जास्तीत जास्त आपण उत्पन्न घेऊ शकावं. आता पाणी साचल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणची झाडांना बुरशी वाढलेली आहे, त्यासोबत वेगवेगळे रोग व परस-, किडे पसरत आहेत, त्यामुळे झाडांना वेगवेगळी इजा होत आहे व आपलं उत्पन्न पण घसरू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, भिवून चालायचं नाही. इथून पुढे आता जे झाले ते तर आपण काय बदलू शकत नाही, पण उपाय इलाज करून आपण जास्तीत जास्त आपण झाडं वाचवण्याचा प्रयत्न करू शकतोय. आज आपण काय करणार आहोत, जे जे आपल्या अडचणी आहेत ज्या पुरामुळे झाल्या, बऱ्याचशा ठिकाणी पाणी साचलेलं, काय काय ठिकाणी तर दहा दहा दिवस पाणी साचलेलं, तर जे नवीन रोप आहेत त्यावर त्याचा खूप असं वाईट असा परिणाम होतोय. तर आपण आज काय करणार आहोत, जे आपण जे वेगवेगळ्या पद्धतीने जे आपला प्रॉब्लेम झालेला पुराचा तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिल्यांदा होतंय काय काय ह्याच्यातून हे आपण बघूया. तर आपल्या जमिनीत जो एअर स्पेस असतात म्हणजे काय, हवा असणाऱ्या जागा, त्या पूर्णपणे पाण्याने व्यापल्यामुळे झाडाला ऑक्सिजन कमी भेटतो, झाडाला पूर्णपणे ऑक्सिजन भेटत नाही मुळांना. व फायटोप्थोरा किंवा पिथियम ह्या अशा स्पेसिस आहेत जेणेकरून जे आपले झाडाचे मूळ आहे ना त्याला डॅमेज करतात. त्याला जर का मुळेच डॅमेज झालेलं असलं तर वरती झाड काही वाढतच नाही व त्याच्यावर वेगवेगळे असे डिफिशियन्सी दिसून येते. त्यासोबत भुरी रोग किंवा करपा हा प्रादुर्भाव जास्तीत जास्त प्रमाणात दिसून येतोय. तो काय लगेच दिसून येतोय पण थोड्याफार दिवसात येतोय. नंतर अंतर्गत कीड वगैरे ह्याचं वाढ होते व झाडाला जी आपली वाढ होते ती पूर्णपणे थांबलेली असते किंवा खुंटते. ह्याचा सरळ सरळ परिणाम आपल्या झाडाच्या वाढीवरती व त्याच्या येणाऱ्या उत्पन्नादानावरती पडत असतोय. तर या सगळ्यात जास्त त्रास होतो त्या रोपांना म्हणजे कुठल्या, तर जी बारकी रोपं आहेत किंवा आता हल फिलहाल मध्ये लावलेली रोपं आहेत त्यांना जरा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. तर आज काय करणार आहोत आपण, जे जे आपण आता झाले त्यावर आता काय करू शकत नाही, तर आता उपाय इलाज आपण बघून घेऊयात. तर पहिला आपण उपाय काय बघणार आहोत, तर आता इथून पुढे आता चालू करणार आहे. पहिला आहे जी आपली जमीन आहे ही एकदम कठीण झालेली असते आपल्या ह्याच्यामुळे, तर ती आपण पूर्णपणे लूज करून घेऊया. दहा ते पंधरा सेंटीमीटरच्या अंतरापर्यंत फक्त लूज करून घेऊया. तर प-, पहिला आपण उपाय इलाज म्हणजे काय, जी जमीन आहे ना ती जर अशी आपण मोकळी करून घेणार आहोत. दहा ते पंधरा सेंटीमीटरच्या अंतरापर्यंत जमीन आपण मोकळी करून घेणार सुट्टी, जेणेकरून आहे ना आपल्या झाडाला वारं जरा खेळत राहील.
तर आता आपण जी माती आहे ती मोकळी करून घेतली आहे, जेणेकरून जी आपली कडक झालेली माती आहे ती जरा मोकळी होते व वारं आत बाहेर जायला जरा मदत होते झाडाला. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिला उपायलाच बघितला तो म्हणजे काय, तर जमीन मोकळी करून घेतली म्हणजे जेणेकरून एरेशन तर आपलं झालंय. तर केमिकल वापरणं पण त्याचप्रमाणे गरजेचं आहे. तर आपण दोन प्रकारे केमिकल वापरणार आहोत. पहिलं म्हणजे फ्लोरेट स्प्रे, म्हणजेच काय आपली फवारणी, आणि दुसरी म्हणजे आळवणी. आळवणी आपण घालायला दोन खतं वापरणार, किती दोनच. पहिला आहे एम पंचेचाळीस, हे काय आहे तर बुरशीनाशक आहे, म्हणजे जमिनीतली जी काय अंतर्गत बुरशी असेल ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते या खतानं. त्यासोबत आपण वापरणार आहोत काय तर बायोझाईम. बायोझाईम मध्ये दोन घटक येतात, दोन ते तीन. त्यामध्ये काय आहे, पहिलं तर ह्युमिक ऍसिड. ह्युमिक ऍसिडमुळे काय होतं, जमिनीची पांढऱ्यामुळे वाढ होते. त्यासोबत फुलविक ऍसिड. फुलविक ऍसिड म्हणजे काय, जे नरिशमेंटचं काम ते प्रॉपर पद्धतीने करतं. त्यासोबत अमिनो ऍसिड, जे जे जमीन आपल्या झाडाला वाढीसाठी लागतील ते अमिनो ऍसिड आपण यातून भेटतील. आपण यात दोन खतं वापरणार आहोत, ते म्हणजे पहिलं म्हणजे आपलं humic acid plus fulvic acid आणि दुसरं आपलं असणार आहे एम पंचेचाळीस. त्याचं प्रमाण मी पुढे आता जेव्हा आपण मिश्रण तयार करणार होतो तेव्हा सांगतोच. तोपर्यंत आपण आता बघूयात की फवारणीसाठी फवारणीसाठी आपल्याकडे मेन तीन खतं आहेत. पहिले एकोणीस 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 काय काम आहे तर त्यात आपलं ते कॉम्बाईन फर्टिलायझर आहे, म्हणजेच काय त्यात आपलं एन एकोणीस टक्के आहे, पी एकोणीस टक्के आहे, के एकोणीस टक्के आहे. म्हणजे झाडाच्या ओव्हरऑल वाढीसाठी ते एक नंबर खत आहे, क्वालिटी म्हणजे एकाच खतात आपल्याला बरेचसे मिश्रण मिळून जाईल. सोबत आपण दुसरं काय वापरणार आहे तर zinc sulphate plus ferrous sulphate. आता जमिनीत पाणी साठल्यामुळे काय होतंय तर झिंक व फेरसची आपल्याला जरा डिफिशियन्सी जाणवते. ह्या दोन खतांमुळे होतंय काय तर झाडाची वाढ एक नंबर क्वालिटी नव्हते, हिरवगार झाड झाड आपलं दिसतंय. तर आता जे आपलं मिनिमम लॉस होईल ह्यासाठी आपण ही खतं वापरणार आहोत. तर आता पुढे आपण प्रत्यक्षात बघूयात कसं तयार करायचं व कसं आपण पुढे युटिलाइज करायचं. तर शेतकरी मित्रांनो, आळवणीसाठी आपण जी जी दोन खतं वापरणार तर हे बघा, हे पहिलं बघू शकता एम पंचेचाळीस आहे, धानुका एम पंचेचाळीस हे ट्रेड नेम आहे, हे आपल्याला यूज करता येईल जेणेकरून आपल्या झाडाचे बुरशी जी काय असेल ती मरून जाईल. तर आपण ह्याचं प्रमाण किती आहे, हे आपलं वीस लिटर पाणी घेतलं, हे बघा हे नुसतं मोकळं पाणी आहे वीस लिटर. त्यात आपण काय काय करणार आहोत, हे काळीची पिठी तीन टोपण प्रमाणाने घ्यायचं. तर आता आपण अंदाजे काळीची पिठी तीन टोपण घेत आहोत आपल्या अंदाजाप्रमाणे. तुम्ही तीन टोपणं मोजूनच घ्यावी.
आता आम्ही अंदाजे टाकलंय, पण तुम्ही मोजूनच घ्या. काड्याची पेटी तीन टोपण वीस लिटर पाण्यासाठी. ह्याचं काम काय आहे तर अंतर्गत बुरशी वगैरे काय असेल ते पूर्णपणे नष्ट होत्या आणि झाडाच्या वाढीला बरं पडेल. आपण जर का पूरानंतर न करणार असेल तर जमीन आपली वाळलेली असावी ह्याची जरा खात्री घ्यावी. तर हे आपण काय वापरणार तर ॲग्रिझाईम. ह्यात काय काय आहे तर आपलं ह्युमिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, त्यासोबत अमिनो ॲसिड आहे. ह्याच्यामुळे आपल्या जमिनीतल्या पांढऱ्या मुळीची वाढ एक नंबर होते. तर हलवून पहिल्यांदा घ्यावं वापरायच्या अगोदर. ह्याचं प्रमाण काय तर लिटरला दोन ते तीन एम एल, जास्त जर का झालं थोड्याफार प्रमाण तरी चालू शकतंय. तर आपल्या झाडाला कितीची गरज आहे, आता ह्या वीस लिटरचा आहे तर याला चाळीस एम एल आसपास लागेल. तीन ते चार टोपण आपण टाकून घेऊयात आता यात. तर आता हे आपण जे टाकलेलं आहे ते पूर्णपणे नीट मिक्स करून घ्यावं. मिक्स केल्यानंतर बघू शकता हा असा ह्याचा कलर येतो. ह्यात आपलं काय काय आहे तर एम पंचेचाळीस प्लस जे आपलं ॲग्रीज आहे म्हणजे ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड व अमिनो ॲसिड हे सगळं कव्हरअप केलेले आहेत. हे सगळं आपण पहिल्यांदा नीट मिक्स करून घ्यावे. आता कोणत्याही भांड्याच्या साहाय्याने, हा कितीचा आहे तर एक लिटरचा आहे, तर ज्या एवढ्या वयाचं आपलं झाड आहे त्या प्रकारे साधारणपणे एक ते दोन लिटर आपण हे आळवणे आपण घालून घेणार आहोत झाडाला. आपल्या एक ते दोन लिटर अंदाजे आपण टाकणार आहोत. आता हे थोडंसं मोठं झाड आहे तर याला दोन ते तीन लिटर घातलं तरी चालण्यासारखं आहे. चारी बाजूने आळवणी घालून घ्यावे. आता बघू शकता त्यासोबत इकडं आपल्याकडे एक बारकं झाड आहे, तर बारक्या झाडाला एक लिटर ते दीड लिटर आळवणी घालावं. ह्याला आता आपण दीड लिटर आळवणी घालून घेऊयात. एक तर टप्पा आपला झालेला आहे या प्रकारे. म्हणजे पहिल्यांदा आपण जी जमिनीच्या इथली मुळी त्याच्या इथली माती जर लूज करून घेतली व दुसरी आपण आळवणी घातली. आता आपण पुढे बघूयात की फवारणी कोणती कोणती व कशी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत जे फवारणी करण्यासाठी कसं तयार करायचं. हा पंप वीस लिटरचा आहे. तर ह्यात पहिल्यांदा आपण एकोणीस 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 हे बघा, हे इथं पण आहे एकोणीस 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 टाकून घेणार आहोत दोनशे ग्रॅम. वीस लिटरसाठी किती लागणार आहे आपल्याला, तर दोनशे ग्रॅम लागणार आहे. पॉज कर बाळा. आता आपण एकोणीस एकोणीस यात टाकून घेतलेलं आहे. आता पुढचं काय आहे, तर हे आपल्याकडे आहे झिंक सल्फेट. झिंक सल्फेट किती पन्नास ग्रॅम लागेल आपल्याला वीस लिटरसाठी. झिंक सल्फेट किती लागेल, पन्नास ग्रॅम. ह्याच्यामुळे होतंय काय, तर आपल्या झाडाची ओव्हरऑल डिफिशियन्सी भरून निघते. आता झिंक सल्फेट आपण आता पन्नास ग्रॅम घेतले. व हे जे आहे आपलं फेरस सल्फेट ते पण आपण पन्नास ग्रॅम टाकून घेणार आहोत वीस लिटरसाठी. खाली मी माझा नंबर देतो, त्याच्यावर जर का तुम्हाला काय डाऊट असतील तर त्यावर आपण शेअर करा. हे आता पहिल्यांदा मस्तपैकी आता आपण हे सगळे खत आता टाकून घेतलेत. त्यात काय काय टाकले तर पहिल्यापासून ऐकून घ्या. एकोणीस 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 दोनशे ग्रॅम झिंक सल्फेट व फेरस सल्फेट पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. तरी आता आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स करण्यासाठी पहिल्यांदा आपण त्यात त्यामध्येच आहे ना हा असं फक्त स्प्रे जर केला तर ते मिक्स होऊन जातं चांगल्या पद्धतीने. हे बघा, ह्यातच आपण आहे ना सगळं मिश्रण करून घेऊयात, मी चांगल्या पद्धतीने मिक्स होतंय. बंद कर. तर आता आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण फवारणीला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मग अशी आपण पंप भरून घेतलेला आहे व तयार मिश्रण बघितले. आता आपण स्प्रे स्टार्ट करूयात. हे असं यात पूर्णपणे झाडाच्या सगळ्या बाजूंवर स्प्रे पडायला पाहिजे. पूर्णपणे झाडाचं जे पानं वगैरे आहेत ते सगळे आपण स्प्रे करून घेऊयात. बारीक मोठी सगळ्या बाजूने आपण स्प्रे करून घेऊयात. सगळ्या झाडांना आपला स्प्रे मारून घेऊयात आता. ह्याच्यामुळे झाडाच्या पूर्ण वाढीसाठी आपल्याला मदत होईल. सगळ्या झाडांवरती आपण आता मारून घेणार आहोत. ह्याने सगळ्या झाडांना मारलं तरी चालेल सगळ्या. आता ह्या झाडाला बघू शकता तुम्ही, फळं पण आता चालू झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी पूर्णपणे प्रात्यक्षिक दिलेलं आहे की आपण कोणते कोणते आळवणी घ्यावी व फवारणी घ्यावी. आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि आपण जर का काय अडचणी असतील तर खाली माझा नंबर देतो, त्यावर कॉन्टॅक्ट करा. तर आता जो पूर आलेला तेव्हा तर आपण काय करू शकलो नाही, पण या उपायाला जर का केला तर आपली झाडं मरण्यापासून वाचतील व एकशे एक टक्का आपल्याला रिझल्ट चांगला भेटेल, वाढ एक नंबर होईल झाडांची. अशाच काही तुमच्या जर का अडचणी असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, तुमच्या अडचणीनुसार आपण व्हिडिओ बनवूयात. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.